नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सकाळ माध्यम समूहातर्फे आयोजित श्री गुरु पादुका दर्शन उत्सव हा भक्तिभावाने संपन्न होत असून विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या भक्तिमय सोहळ्यास हजेरी लावली. त्या म्हणाल्या, अध्यात्म समाजाला सकारात्मक ऊर्जा देण्याचं मोठं साधन आहे. या सोहळ्याच्या माध्यमातून भक्तांना विविध महान गुरूंच्या पादुकांचं दर्शन घेण्याची संधी मिळते, हे निश्चितच स्तुत्य आहे. 8 आणि 9 मार्च रोजी वरळी येथील NSCI डोममध्ये हा सोहळा आयोजित करण्यात आला असून देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येत आहेत. उत्सवामध्ये 21 महान गुरूंच्या पादुकाचं भव्य मंदिरे उभारण्यात आले असून श्रद्धाळूंना पवित्र वातावरणाचा अनुभव घेता यावा यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. प्रकाश योजना, भक्तिमय संगीत आणि आकर्षक सजावटीमुळे परिसर आध्यात्मिक चैतन्याने भरून निघाला होता. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.